भारतीय संविधानावर विश्वास असणाऱ्या इथं जमलेल्या सर्व भारतीयांनो, माझ्या आई बहिणींनो, मी नियोजित आजच्या कार्यक्रमाचा एक वक्ता होतो, पण संविधान बचाव परिषदेचे कार्यक्रम पुण्याचे आटपून न्यायमूर्ती PB Sawant साहेबांच्या सोबत आम्ही होतो, त्यामुळे मला यायला या ठिकाणी उशीर झाला. नियोजित वेळेनुसार मी पोहोचू शकलो नाही, त्याबद्दल प्रवीण राऊत सर आणि त्यांचा तमाम चाहता वर्ग व आपल्या सर्वांची मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. एक दोन मिनिटातच मला एक सांगायचं आहे की आपल्या देशाचं संविधान सध्या धोक्यामध्ये आहे, याची वारंवार चाहूल येते आहे. आतापर्यंत जे गीतं तुम्ही ऐकलेत त्या गीतामधून सुद्धा एक मेसेज आहे की बाबासाहेब आंबेडकर जर नसते, त्यांनी संविधान जर निर्माण केलं नसतं तर माझ्यासारख्याला किंवा तुमच्यासारख्याला इथं बसण्याचा बोलण्याचा अधिकार नसता. इतकं पवित्र संविधान या देशाचं आहे. आणि संविधानाचे मारेकरी कसे आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. काल 3 भारतरत्न पुरस्काराचं वितरण झालं. ज्यांना ते पुरस्कार दिले गेले ते नेमके कोण आहेत हे सुद्धा आपण या निमित्तानं समजून घ्यावं. एखाद्याच्या घरी शस्त्रसाठा सापडतो आणि त्याला एका दिवसात जमानत मिळते, हे काय चाललं हे समजून घ्यावं. 9 ऑगस्टला या देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये जंतर मंतरवर याच देशाचं संविधान जाळलं गेलं तरी आम्ही शांत होतो. 1956 साली जर बुद्ध बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला दिला नसता तर दरवर्षी भीमा कोरेगाव घडलं असतं, हे लक्षात घ्या. पण एक जाताना एवढंच सांगेल, विनाशासी जर असेच आमचे नाते जुळले असते तर आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते. चुकून थोडीशी बुद्धाची ओळख झाली, अन्यथा तुम्हाला घरात येऊन जिवंत जाळले असते, लक्षात ठेवा. मला 5 मिनिटं दिलेत, त्यातले 5 मिनिटं संपलेत, म्हणून आपल्या सर्वांचे विशेषतः या ठिकाणी दिलगिरी याकरता व्यक्त करतो, कारण मी आपल्याला नेहमीच घेऊ, एक 2 मिनिटं घेऊ का, बोलू की नाही? अरे आपण या फॅसिझम वादाच्या विरुद्ध कधी बोलणार आहोत की नाही? अरे ही वेळ आहे, झोपून राहू नका, गाफल राहू नका. आम्ही रोज जीव मुठीत धरून फिरतो आहोत. कोणाची दलाली केली असती तर आम्हाला सुद्धा त्यांनी पुरस्कार दिला असता. ज्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला त्या पुरंदरेला काल पद्मविभूषण पुरस्कार दिला गेला. या देशाचं संविधान धोक्यात नाही तर काय? अरे आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्याचे बसले खुले सिपाही, निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. आताचा वेळ हा निर्णायक वेळ आहे. संविधान समजून घेणाऱ्या लोकांची जबाबदारी आता वाढलेली आहे. बाबासाहेबांचा जय जयकार आणि बाबासाहेबांच्या जयंतीचे सोहळे ओढे हे फक्त आपले, अहो त्यांना तेच पाहिजे. ज्यांनी कधी मोर्चे काढले नाहीत त्यांना 10% आरक्षण मिळालंय, आणि जे आमचे भाऊ 58 मोर्चे काढतायत त्यांना 16% रिझर्वेशन, ते सुद्धा 3 महिन्यापर्यंत. इथं बोलण्याची जरी मर्यादा असेल, मी निर्भीड वक्ता आहे, लक्षात घ्या, हीच माझी ओळख आहे.
जीव गेला तरी चालेल, पण संविधानाच्या रक्षणासाठी, त्यांनी जरी संविधान जाळलं असेल पण संविधान वाचवणारे हात निर्माण करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस फिरतो आहोत. आम्ही उगाच या ठिकाणी आलेलो नाही. जे रविदासांना अपेक्षित होतं, ऐसा चाहो राजमय जहां मिले सबन को अन्न और छोटा बडा सब सम बसे रैदास रहे प्रसन्न. इथं लहान आणि मोठा हा सर्व वर्ग समान असला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. या देशातली न्यायपालिका धोक्यात आहे, या देशातली शिक्षण व्यवस्था धोक्यात आहे, या देशातली राजव्यवस्था धोक्यात आहे, या देशातले प्रचार प्रसार माध्यम आज काय दाखवत आहेत? कोणाचं लग्न झालं, किती लोक आली होती, काल कोणाचं वजन घटलं, किती जणांचं वजन वाढलं, यावरच सर्व मीडिया कॉन्सन्ट्रेट करतो आहे. पण हे सर्व चुकीचं होते आहे. संविधानाचे पुजारी जर झोपले, गगन बेच देंगे धरा बेच देंगे, अगर कलम के पुजारी सो गए तो वतन के पुजारी वतन बेच देंगे. एक लक्षात घ्या, 1948 साली गोडसेनी ज्यावेळी गांधींना मारलं, गांधींना मारण्यापूर्वी गोडसेनी गांधींचं दर्शन घेतलं होतं, माहित आहे? आणि दर्शन घेतल्यानंतर मनातल्या मनात त्यांनी संकल्प केला होता की मी काही तासाच्या आतच बापूंना संपवेल वगैरे वगैरे. या देशाच्या 72 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा कोणीतरी संसदचं लोटांगण घेतं आणि मनातल्या मनात संकल्प करत असेल की 5 वर्षाच्या आत हे संविधान संपवू, आणि त्यांनी ती पद्धत सुरू केलेली आहे. उगाच तिथं येऊन गुरुजी बोलले नव्हते नंदुरबार आणि धुळ्याला की आम्ही या देशाचा पहिला शासनकर्ता आणि या देशाचा पहिला संविधान रचयिता हा महर्षी मनु आहे. मनूचा उल्लेख वारंवार वसुंधरा राजे करतात. राजस्थानच्या असेंब्ली समोर मनूचा पुतळा उभारला, पण त्यांना एक सांगायचं आहे, ज्या मनूचा तुम्ही पुरस्कार करता त्या मनूची मनुस्मृती आमच्या बापाने 1927 साली महाडला जाळून टाकली होती. आणि जाळण्यापूर्वी रायगडला जाऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं होतं की ज्या वर्णवादी व्यवस्थेने तुमचा अपमान केला महाराज, ती धर्मसत्ता जाळून, तो धर्मग्रंथ जाळून तुमच्या अपमानाचा बदला घेता येईल. आदर्शजींचे गीत तुम्हाला पुढे ऐकायचे आहेत, त्यामुळे तुमच्यात आणि त्यांच्यात जास्त वेळ न घेता मी आपल्या चला म्हणजे तुमच्या प्रवीणजी, तुमच्या एवढ्या मोठ्या फॅन वर्गामध्ये विचाराचे उपासक आहेत हे ऐकून मला फार आनंद झाला. म्हणजे आता आपण गीतही ऐकतो पण निदान विचाराची भूक सुद्धा तेवढी महत्वाची आहे ना. जगात एक तरी उदाहरण असं दाखवा की ज्यांनी पुस्तकासाठी घर बांधणारा एक तरी महामानव दाखवा. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते की ज्यांनी राजगृह बांधलं. याचा अर्थ असा होता की आम्हाला विचाराची भूक आहे आणि ती किती महत्वाची आहे. काय चाललंय काय हो देशात बघा, ज्यांच्याकडे बॉम्ब सापडलेत, बॉम्ब, सुधन्वा जोंधळेकर, सागर अंदुरे ही जी लोक आहेत यांच्याकडे बॉम्ब सापडतात, बॉम्ब, तरी यांना लोक साधक म्हणतात. कोण आहेत तर हे साधक आहेत, साधक. आणि ज्यांच्याकडे शस्त्रसाठा सापडतो ते धनंजय कुलकर्णी, त्यांना एका दिवसात पोलीस PCR न घेता त्यांना सोडतात.
काय चाललंय काय देशात? देशाचं संविधान म्हणतं की समान नागरिक कायदा असावा. देशाचं संविधान म्हणतं की गरीबाच्या लेकराला आणि श्रीमंताच्या लेकराला बरोबरीच्या शाळेत, एकाच शाळेमध्ये शिक्षण मोफत आणि सक्तीचं मिळावं. काल पुरस्कार कोणाला दिलेत? जे मनुवादाचे समर्थक आहेत, ज्यांनी तिरंग्याला विरोध केला. 1942 साली ऑर्गनायझर नावाच्या वृत्तपत्रामध्ये या भारत देशाच्या संविधानाला काही लोकांनी, मनुवादी लोकांनी विरोध केला होता. त्यांचे हस्तक त्यांना पुरस्कार. हो, सत्ता तुमची आहे. आसाराम बापूला पुढच्या वर्षी भारतरत्न देतील, काही सांगताच येत नाही. भारतरत्न पुरस्काराचा क्रायटेरिया काय लक्षात घ्या. भारतरत्न पुरस्कार अशा व्यक्तीला द्यावा की ज्या व्यक्तीने देशाचं नाव म्हणजे देशाचा लौकिक जगभरात नेला असेल, पण त्या मोबदल्यात त्यांनी छदामही घेतलेली नसावी. निश्चितच बाबासाहेब आंबेडकरांनंतर एकमेव नाव डॉक्टर APJ Abdul कलामांचं असं आहे की ज्यांनी या देशाचं नाव जगात नेलं पण छदामही घेतली नाही. बाकी राहिलेले सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर आणि कालचे ज्यांना दिले त्यांनी, यांनी देशाचं नाव जगात नेलं की नाही माहित नाही, पण यांनी फुकट काही लेणं नाही, यांनी पैसा घेतलेला आहे. आणि या भारतरत्न पुरस्काराचं मूल्य कमी व्हावं, जिवंतपणी यांना पुरस्कार दिला जातो, पण माझ्या बाबासाहेबांना 1956च्या निर्वाणानंतर 1990 साली यांनी पुरस्कार घोषित केला. ही या देशाची शोकांतिका आहे. मी आता घाबरतो, आता मी माणसाला कमी, वाघाला कमी, आता गाईला घाबरतो. मला यायला वेळ का झाला ते सांगतो तुम्हाला. मी येत असताना एक गाय आडवी आली आणि गाईच्या शेपटीला फक्त आमचा धक्का लागला, तर तिथं 10 गोरक्षक जमा झाले. ते म्हणतात माय मेली तर चालन, पण गाय वाचली पाहिजे, कारण गाय सध्या राष्ट्रीय पशु आहे. म्हणून गायला धक्का लागला म्हणजे देशद्रोह होतो. कोई क्या सोचता है मेरे बारे में, ये ख्याल आते ही हम साए से डर लगता है. एक अलग से खौफ का जंगल है मेरी चारों ओर, मुझे शेर नहीं अब गाय से डर लगता है. आता गायीचा धोका, गाय राष्ट्रीय पशु आणि चहा राष्ट्रीय खाद्य. तुम्ही रामदेव बाबाचं पतंजलीवर सकाळी भाषण प्रवचन ऐकता, बाबा सांगतात हे खाऊ नका, ते खाऊ नका, हा च्यवनप्राश खा, ते च्यवनप्राश खा वगैरे वगैरे, आरोग्यासाठी ते तुम्हाला काहीतरी सांगत असतात. मी तुम्हाला एवढंच सांगेल की काही करा, दूध पेत चला रोज, वाईन फाईन सोडून द्या आता, दूध बीत जरा पेत चला, चहा सुद्धा आता बंद करा, चहा शरीराला घातक आहे आणि चहावाला देशाला घातक असल्यामुळं आपण सर्वांनी आता, अरे त्यांनाही अधिकार संविधानानं दिला. बोलू की राहू देऊ, बोलू की राहू देऊ? बोलतो नाही तो घाबरतो कोणाच्या बापाला? घाबरत नहीं है. बाबा साहब की, शिवाजी महाराज की औलाद है, ये किसी से डरने वाली नहीं. अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजुओं में जोर नहीं, वो क्या चलाएंगे गोली जिनके सीनों में दम नहीं. लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, खंजर भी तेरी और टुकड़े भी तेरे, इतिहास है अपना.
बाबासाहेबांचे अनुयायी तुम्ही आहात. आतापर्यंत तुम्ही गीतांवर नाचत होतात. आदर्शजींनी गीत गायलं, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या बाबाची पुण्याई. कोणाकोणाच्या घरी संविधान आहे? हातवर करा एक मिनिट. संविधान कोणाकोण कोणी कोणी वाचलं? मी महत्वाचं आर्टिकल विचारतो आता त्यामधलं. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. असंच आहे. संविधान लिहिलं आमच्या बापानी, पण वाचलं मनुवादी अवलादींनी, म्हणून कुठला मोर्चा नाही काढला. रिझर्वेशन 10% मिळालं, आम्ही 58 मोर्चे काढले, तरी आम्ही फिरतो आहोत. ही या देशाच्या लोकशाहीची पायमल्ली होते आहे. आता आमच्या पुढचे सर्व प्रश्न मिटवण्यासाठी एकीकडे अमेरिकेसारखे देश जगावर राज्य करतायत, अमेरिकेसारखे देश, आणि आपल्याकडे कशावर राजकारण चालू आहे? गाय, शेण, कुंभमेळा, साधू महात्मे, आणखी काय काय म्हणजे मंदिर, मस्जिद, यामध्येच आम्हाला गुंतून दिलेलं आहे. जात पात के फेर में उलझ गए सब लोग, मानुषता को खात है रैदास जात का रोग. इसीलिए रैदास पूछते हैं, अरे नाना वर्ण गवा उसका एक वर्ण दूध, अरे तुम कहा के ब्राह्मण और हम कहा के सूद. हा रोकडा सवाल. आणि बाबासाहेब म्हणतात, अन्यायाच्या विरुद्ध बंड करण्याची धमक ज्यांच्यामध्ये असते तीच लोक क्रांती करतात. लक्षात ठेवा, ज्यांना एकटं पडण्याची भीती असते ती लोक क्रांती करत नाहीत. बाबासाहेबांसोबत कुठली चळवळ नव्हती. गांधींपासून राजेंद्र प्रसादांपर्यंत सर्व विरोधात होते, तरी बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहून 25 नोव्हेंबरला संविधान सभेमधील शेवटचं भाषण दिलं होतं. 1949 साली 25 नोव्हेंबरला बाबासाहेब म्हणतात, मी या देशाचं संविधान निर्माण करू शकलो, पण ते संविधान वाचवणारे हात मी निर्माण करू शकणार की नाही याबद्दल मला साशंकता आहे. संविधान किती पवित्र असलं, चालवणारे शासक जर नालायक निपजले तर या संविधानाला काही महत्व राहणार नाही. आणि दुर्दैवानं त्यावेळी बाबासाहेबांनी एक कमिटमेंट अशी केली होती की एखाद्या पक्षाच्या हाती जर प्रचंड बहुमत आलं असेल आणि भारत पूर्ण देशभर त्याची सत्ता असेल तर या संविधानाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा वेळी संविधानाचे उपासक घराघरात निर्माण होणे गरजेचे आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचं 25 नोव्हेंबर 1949 संविधान सभेतील शेवटचं भाषण. 26 नोव्हेंबरला बाबासाहेबांनी संविधान अर्पण केलं आणि काल प्रजासत्ताक दिन साजरा झाला. 26 जानेवारी सकाळी 6 वाजतापासून सर्वांना देशभक्तीचा एवढा झटका बसला, सकाळीच उठल्याबरोबर ऐ मेरे वतन के लोगो, बरोबर सकाळी आणि नंतर 12 नंतर सर्वांनी तो हॉलिडे साजरा केला. इथं कुठली प्रजा नाही, प्रजेची सत्ता नाही. 15 ऑगस्टला देश जरी स्वतंत्र झाला तरी 16 ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला होता आणि नारा दिला होता, ये आजादी झूठी है क्योंकि देश की जनता भूखी है. म्हणून भारतरत्न पुरस्कार जो झाला काल, लता मंगेशकरांना दिला जिवंतपणी, खासदारकी दिली. लता दिदी, तुमचं गाणं जिथं थांबतं 2 नंबरच्या स्वरावर. मात्र पंचम मध्ये तिथून पंचमची सुरुवात कळूबाई खरात करतात, लक्षात घ्या. ही आमची बहुजनांची ताकद. जिथं भीमसेन जोशी थांबतात तिथं वंदनीय प्रल्हाद शिंदेचा स्वर सुरू होतो. त्या पठडीतले आम्ही लोक आहोत. म्हणून आता इथून पुढची लढाई निर्णायक आहे. आपण संविधानाचे उपासक आहात एवढं लक्षात ठेवा. कालचा सूर्य त्यांचा होता, आजचा सूर्य ही त्यांचाच आहे. कालचा सूर्य त्यांचा होता, आजचा सूर्य ही त्यांचाच आहे. उद्याचा सूर्य शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या अनुयायांचा असेल, एवढं लक्षात ठेवा. नगर जिल्ह्यामध्ये, अरे मी कोणासमोर बोलतोय, ज्या लोकांना लिंबू आणि मिरची जेवणासोबत खातात हेही आम्हाला बहुजनांना शिकवावं लागतं. ते घरी बांधण्यासाठी नसतात. दारावर लिंबू आणि मिरच्या बांधणारे आपल्या बहुजन समाजाला काय संविधान सांगावं? संविधानाचं आर्टिकल 19 नुसार मला इथं बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना संसदमध्ये जाण्याचा अधिकार आहे. बाबासाहेबाच्या संविधानात ती ताकद आहे. मेरे भीम ने कलम उठाई और इस देश का संविधान बन गया. संविधान की ताकद तो देखो, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. चहा विकला की नाही यावर शंका आहे. फक्त भाषणात ऐकलं मी, मेरा भाई और बहनों, 1975 में वडनगर गुजरात के स्टेशन पर जब मैं चाय बेचता था, तिथं रेल्वेच नव्हती ना त्या वर्षी, चहा विकला कुठं? आम्ही थोडं बनवता काही लिमिट आहे का नाही? म्हणून आमची लोक थोडी भाषणाच्या आहारी जाऊन भावनिक होतात, नाचवतात, तुम्हाला येतं. पण माझी विनंती आहे आपल्याला, थोडे जागे व्हा, जागे राहा, कारण आमचा ओबीसी समाज खूप शांत आहे. आता बघा ना, विराट कोहलीवर एवढे मेलेत आता हे आमचे, आता ते तीळ संक्रांत होती ना, झुंडाच्या झुंडा निघाला आहे. परळीला काल मी नाव ऐकलं, विराट कोहलीच्या बॅटला नमस्कार करते वाकून आणि गोल्डीचं नाव घेते 3 गडी राखून. अरे वा म्हटलं ताई, एक पाऊल पुढेच आहे तुमचं. आता कशाला आम्हाला प्रबोधन? फक्त एक आहे, हे 3 महिने आमच्या हातात आहेत. जेवढा आम्हाला शर्थीचे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करू. भारताचं संविधान वाचू. एकदा जय जयकार करा. मी म्हणेन भारतीय संविधानाचा सर्वांनी विजय असो म्हणायचं, प्रत्येकाने म्हणायचं. प्रत्येक जो इथं बाबासाहेबांना मानतो त्या प्रत्येकाने, मागं सिंगर सर्व उभे आहेत, सर्वांनी संविधानाचा विजय असो म्हणायचं. कारण मी दुसऱ्या नाऱ्यामध्ये मग वेगळी कमिटमेंट करणार आहे, मग म्हणू नका आम्ही उगा म्हटलं नाही. भारतीय संविधानाचा एवढा थंडा नारा दिल्लीच्या बहिऱ्यांपर्यंत तर जाऊ द्या निदान. आता वर्षा बंगल्यावरही नाही नेला तुम्ही, जोरदार नारा द्या, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. एवढं बोलूनही ज्यांनी विजय असो असं म्हटलं नाही बदलापूरला पॅथॉलॉजी लॅब आहेत का? उद्या सकाळी एक रक्ताचा नमुना तिथं देऊन द्यायचा आणि डॉक्टरांची भेट घ्यायची. रिपोर्ट सर्व ओके आले, पण मी विजय असो का म्हटलं नाही. डॉक्टर सांगेल थोडी भेसळ आहे, बाकी ब्लड रिपोर्ट तुझे ओके आहेत. आता एक फायनल नारा भारतीय संविधानाचा. यस, जो दौर है दुनिया का उस दौर से बोलो, बहरों का इलाका है जरा जोर से बोलो. मला वेळ कमी पडला, नाहीतर आज या बदलापूरमध्ये एक संविधानाची पाळंमुळं इथं रोवली असती. तरी प्रवीणजी राऊत आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आदर्श शिंदे साहेब या ठिकाणी आहेत, ते सुद्धा आपलं मनोरंजन करतील. फक्त मनोरंजन त्यातून घेऊ नका, जे डिवचलं गेलंय आपल्याला ते सुद्धा जाणून घ्या. भीमा कोरेगावचं गीत मला त्यांचं ऐकायचं आहे. मी येण्यापूर्वी जर सादर झालं असेल तर ठीक आहे, नसेल झालं तर त्यांनी परत एकदा वन्स मोर करावं अशी त्यांना विनंती करून इथं थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. Thank you so much.
धन्यवाद अमोल दादा. आणि त्यांना संविधानाची प्रत या ठिकाणी बहुजन युवा नेतृत्व प्रवीणभाऊ राऊत आणि मॅनेजमेंट टीम यांच्यातर्फे देण्यात येत आहे.
सगळ्यात आधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील.